Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. अभिनेत्री कतरीना कैफ आणि विजय सेतुपती यांचा मेरी क्रिसमस हा सिनेमा रिलीज होण्यासाठी सज्ज आहे. या सिनेमाचा ट्रेलर काही दिवसांपूर्वी रिलीज झालाय. या ट्रेलरला प्रेक्षकांची विशेष पसंती देखील मिळाली. आता या सिनेमातील नजर तेरी तुफान हे गाणं रिलीज झालंय. या गाण्यात कतरीना कैफ आणि विजय थलपती यांच्या रोमॅन्टिक अंदाजानं प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांनी अनेक हिट सिनेमांमधील गाणी गायली आहेत. आशा भोसले यांना मेलोडी क्वीन असंही म्हटलं जातं. आशा भोसले या त्यांच्या गाण्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकत असतात. त्या अनेक कार्यक्रमांमध्ये देखील हजेरी लावतात. नुकत्याच आशा भोसले या त्यांच्या नातीसोबत एका कार्यक्रमामध्ये स्पॉट झाल्यात. यावेळी अनेक पापाराजींनी त्यांचे फोटो काढले. आशा भोसले यांच्यासोबत त्यांची नात जनाई भोसले हिचे देखील फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. जनाई आणि आशा भोसले यांच्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटो आणि व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केलाय. अनेक नेटकऱ्यांनी कमेंट करून जनाईच्या सौंदर्याचं कौतुक देखील केलंय. नृत्यांगना गौतमी पाटील ही तिच्या अदांनी आणि नृत्यांनी चाहत्यांना घायाळ करत असते. गौतमी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये तिची नृत्यशैली सादर करते. कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे गौतमी चर्चेत देखील असते. आता गौतमीनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये ती सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम या गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. गौतमीचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र आता नेटकरी तिच्यावर भडकले आहेत. गौतमीच्या व्हिडिओला कमेंट करून अनेकांनी तिला ट्रोल देखील केले. आजच्या घडीला श्रेया बुगडे हे नाव माहीत नाही असं म्हणणारा व्यक्ती क्वचितच एखादा असेल. चला हवा येऊ द्याची लेडी बॉस म्हणून श्रेया लोकप्रिय आहे. आजवर श्रेयानं तिच्या अभिनयातून आणि विनोदातून प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केलंय. इतकंच नाही तर तिने अनेक दिग्गजांच्या भूमिकाही वठवल्या आहेत. यामध्ये पहिल्यांदाच तिला धगधग गर्ल माधुरी दीक्षित हिच्यासोबत स्टेज शेअर करायची संधी मिळाली. याविषयी तिने पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्यात. दरम्यान गेली अनेक वर्ष हवा येऊ द्यामुळे अनेक चॅलेंजिंग कॅरेक्टर्स करायला मिळाली, पण कधी कधी आमचा डॉक्टर खूपच धाडसी गोष्टी करायला लावतो, हे मी केलेलं धाडस असं कॅप्शन देत श्रेयाने माधुरीसोबतचे फोटो शेअर केलेत. बिग बॉस सतरा हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम आहे. या पर्वात कधी काय धमाका होईल हे कोणीही सांगू शकत नाही. गेल्या एपिसोडमध्ये समर्थ जुरेल आणि अभिषेक यांच्यात भांडण झालं होतं. वाद इतका वाढला होता की दोघांमध्ये बाचाबाची झाली. त्यांचे भांडण पाहून घरातील सर्व सदस्य हादरून गेले होते. मात्र यानंतर अभिषेकनं चूक लक्षात येताच बिग बॉसची माफी मागितली. मात्र अंकिताने अभिषेकला बाहेरचा रस्ता दाखवला. अंकिता घराची कॅप्टन असल्याने निर्णय घेण्याची जबाबदारी बिग बॉसने अंकितावर सोपवली होती. अभिषेकला घरातून बाहेर काढण्याचा निर्णय देखील अंकिताने घेतल्याचं समोर आलंय.
Gossip कलामध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.